Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेमध्ये भरती निघालेली आहे. चौऱ्याऐंशी जागा असणार आहे. वेतन एकवीस हजार दोनशे पन्नास ते सत्तावीस हजार पाचशेपर्यंत असणार आहे. फ्रेशरसुद्धा अप्लाय करू शकता. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. South East Central Railway Bilaspur इथनं ही नोटिफिकेशन आली आहे. Walk in interview for sixty nine post. बघा, सिक्स्टी नाईन पोस्ट असणार आहे. T G T, P S T, P G T इंटरव्ह्यूसाठी बघा सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत. ठीक आहे. इंटरव्ह्यू होणार आहे S E C railway Bilaspur new Punjab national बँकमध्ये आणि इंटरेस्टेड कॅन्डिडेट्स त्यांनी नऊ ते दहा वाजेपर्यंत इकडे रिपोर्ट करायचं आहे. प दोन हजार पंचवीस सव्वीस या सेशनसाठी रेल्वे स्कूलसाठी कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर, पार्ट टाईम बेसिसवर ही नियुक्ती असणार आहे. अठरा ते पासष्ट वय वर्षापर्यंत वयोमर्यादा असणार आहे. P G T history, political science, commerce, economics, English प्रत्येकी एक जागा, फिजिक्ससुद्धा एक जागा. दोन वर्षाचा post graduate M S C course असायला हवा. ठीक आहे. की masters degree recognise university. P G T मॅथ्ससाठी mathematics, applied mathematics, P G T इंग्लिशसाठी English, P G T हिस्ट्रीसाठी history, P G T कॉमर्ससाठी masters degree in commerce, M Com applied business economics shall not be eligible. P G T political सायन्ससाठी political science, P G T इकॉनॉमिक्ससाठी economics, applied economics, business economics, P G T फिजिक्ससाठी physics. B Ed or equivalent degree from recognise university. Computer ॲप्लिकेशनचं knowledge desirable आहे. P G T maths, English, history, physics, commerce प्रत्येकी एक. कन्सॉलिडेटेड सॅलरी सत्तावीस हजार पाचशेपर्यंत असणार आहे. T G T S S T Hindi, science, Sanskrit, English अशा जागा आहेत बघा. T G T English, S S T maths, science, Hindi, Sanskrit, T G T Hindi, science, S S T Sanskrit, maths असणार आहे. कन्सॉलिडेटेड सॅलरी सव्वीस हजार दोनशे पन्नास. ठीक आहे. इथे प्रत्येक विषयानुसार क्वालिफिकेशन हे दिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता. P S T Bilaspur to teach subject to standard five एकवीस हजार दोनशे पन्नास. P S T to teach subject up to five, पहिली ते पाचवी यांना शिक शिकवण्यासाठी त्यानंतर बघा, वॉक इन इंटरव्ह्यू होणार आहे. त्याच्यानंतर ऑफिशियल वेबसाईटची लिंक इथे दिलेली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. रिक्रुटमेंटवर जायचं आहे, न्यूजवर जायचं आहे, प्रेस रिलीजवर जायचं आहे, रिक्रुटमेंटवर जायचं आहे, बिलासपूरवर जायचं आहे. बघा, तिथे पर्सनल नोटिफिकेशन असेल ते डाउनलोड करायचं आहे, व्यवस्थित वाचायचं आहे. कोणते डॉक्युमेंट्स कॅरी करायचे ते सुद्धा व्यवस्थित वाचायचं आहे. बाकीच्या टर्म्स अँड कंडिशन्स इथे दिलेले आहे. इंग्लिश मिडियमची शाळा आहे, त्यामुळे इंग्लिश येणं मस्ट आहे. त्यानंतर C T E T, T E T qualified असणे आवश्यक असणार आहे. जर नसलं तरी as per validity C T E T, T E T certificate is concern, it should be must be valid on the date of notification. तर ते तुम्हाला पास करणे आवश्यक आहे. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. हा ॲप्लिकेशन फॉर्म भरून घेऊन जायचा आहे तुम्हाला. ॲप्लिकेशन कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलं आहे, तुमची सगळी माहिती याच्यात भरायची आहे लेटेस्ट फोटोग्राफसह. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.